चला रोल.
दादा, आज बैठक पार पडलेली आहे. आज काय सूचना देण्यात आल्या? खरं आजपासून प्रचाराला सुरुवात झाली असं सुद्धा म्हटलं जातं.
काल उमेदवाराचे विड्रॉल झाले आणि आज अधिक चित्र स्पष्ट झालेलं आहे. ज्या काही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने प्रत्येक वार्डात फॉर्म भरले होते, त्या उमेदवाराने अधिकृत उमेदवाराच्या विरोधात फॉर्म परत घेतले. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि आत्ता जे काही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे त्यांची आज आम्ही एक संयुक्तरित्या बैठक घेतली आणि बैठकीमध्ये पुढचे 12-13 दिवस काय करायचं, कसा प्रचार करायचा, अशा प्रकारच्या आमच्या प्रत्येक नेत्यांनी त्यांना सूचना केल्या. उद्या सकाळी 10 वाजता जुन्या जालन्यातील राम मंदिरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचं नारळ फुटणार आहे. उद्या रवींद्र चव्हाण आमचे प्रदेशाध्यक्ष येणार आहेत. उद्या बावनकुळे साहेब येणार आहेत. 5 तारखेला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत. 6 तारखेला रवींद्र चव्हाण साहेब येणार आहेत. आणि संपूर्ण जी काही निवडणुकीची यंत्रणा आहे त्या संदर्भात आढावा घेऊन पुढील मार्गदर्शन आम्हाला करणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा सिंधी बाजारामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि शहरातील जवळपास सर्व कार्यकर्ते आणि मतदार त्या सभेला उपस्थित राहतील अशा प्रकारच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. मला असं वाटतं की ही महानगरपालिका झाल्यानंतरची पहिली निवडणूक आहे. भारतीय जनता पक्ष ताकदीनं या निवडणुकीत उतरलेला आहे. सक्षम अशा प्रकारचे उमेदवार आम्ही दिलेले आहे. नेत्यांची एक मजबूत फळी भारतीय जनता पक्षाजवळ आहे. त्यामुळं ही महापालिका भारतीय जनता पार्टी जिंकेल यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही आहे. आम्ही ठरवलेले, आम्ही आमच्या मित्रपक्षावर कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी करणार नाही. आमची अपेक्षा आहे की त्यांनीही टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवावी. जालना शहराला माहिती आहे की विकास कोण करू शकतं आणि महानगरपालिका कोणाच्या ताब्यात द्यावी अशा प्रकारचे सुज्ञ नागरिक आमच्या या जालना शहरात आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की 15 तारखेला या शहरातले नागरिक मतदान करतील, 16 तारखेला निकाल लागेल आणि ही महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येईल. आम्ही कमीत कमी 45 जागा 65 पैकी निवडून येतील असं आमचा अंदाज आहे.
तर संजय राऊत म्हणतात की काल जे काही